तीन महिने वापरलेली गाडी आहे मित्रांनो ती. दोन हजार बावीसची गाडी, एम एच बारा पासिंग आहे. तर नमस्कार मित्रांनो, आज आपण श्री गणेश मोटर्समध्ये घेऊन आलो आहे तुमच्यासाठी पिकअपचा स्टॉक. तर मित्रांनो, बघू शकता स्टॉक. आपल्या ह्या व्हिडिओमध्ये आठ ते नऊ पिकअप राहणार आहे, तर लास्टपर्यंत राहा. आणि आपल्या यूट्यूब चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. आपण तुमच्यासाठी असेच व्हिडिओ आणतो, तर नक्की आपल्या अकाउंटला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. तर मित्रांनो, पहिली गाडी आपली इथे दोन हजार एकवीसची टाटाची पिकअप गाडी बघू शकता मित्रांनो. योद्धा आहे, टाटाची योद्धा. बाकी तुम्ही गाडीची कंडिशन बघा. दोन हजार एकवीसची गाडी, गाडी फुल कंडिशनमध्ये, कमीत कमी वापरली राहणार आहे. गाडी नॉन ॲक्सिडेंट राहणार आहे मित्रांनो. गाडी फुल कंडिशनमध्ये. आपण गाडीची प्राईस सांगते फक्त पाच लाख नव्वद हजार रुपये. ते पण ऑफिसला आल्यावर नक्की कमी जास्त करून देणार आहे. पूर्ण महाराष्ट्रात लोन अवेलेबल आहे. बाकी तुम्हाला कुठं पाहिजे तिथं लोन करून देऊ. गाडीला एम एच चोवीसचं पासिंग आहे मित्रांनो, लातूरचं. गाडी बघू शकता तुम्ही फुल कंडिशनमध्ये. गाडीला बॉडी पण बांधलेली मित्रांनो, बघू शकता तुम्ही. गाडीची किंमत फक्त पाच लाख नव्वद हजार आहे. बाकी तुम्हाला गाडी आवडली असेल तर स्क्रीनवर नंबर देतोय, संपर्क करावे. तर मित्रांनो, दुसरी गाडी आपल्या इथे दोन हजार सतराची गाडी. गाडी दोन हजार सतराची एफ बी पिकअप आहे. गाडी बघू शकता मित्रांनो, गाडी फुल कंडिशनमध्ये, नॉन ॲक्सिडेंट राहणार आहे ती पण. गाडीला एम एच बेचाळीसचं पासिंग आहे मित्रांनो, बारामतीतलं. गाडीला बॉडी पण बांधलेली आहे मित्रांनो. गाडी नॉन ॲक्सिडेंट राहणार आहे, फुल कंडिशनमध्ये. आपण गाडीची प्राईस सांगतोय फक्त आणि फक्त सहा लाख सत्तर हजार रुपये. दोन हजार सतराची गाडी मित्रांनो. गाडी बघू शकता, बॉडी पण बांधलेली बघू शकता मित्रांनो तुम्ही व्हिडिओमध्ये. तुम्हाला लोन करायचं तर लोन पण करून देऊ. पूर्ण महाराष्ट्र लोन करून भेटेल श्री गणेश मोटर्समध्ये. बाकी तुम्हाला गाडी आवडली असेल तर श्री गणेश मोटर्सला व्हिजिट करा. बाकी तुम्हाला गाडीचं आत इंटरल दाखवतो मित्रांनो. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही फुल कंडिशनमध्ये. बाकी तुम्ही बघून घ्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला गाडी आवडली असेल तर स्क्रीनवर नंबर देतोय, त्यावर संपर्क करा आणि लवकर व्हिजिट करा श्री गणेश मोटर्सला. आपला पत्ता राहणार आहे श्री गणेश मोटर्सचा पुणे हडपसर शिवारवाडी बस डेपोच्या समोर श्री गणेश मोटर्स. तर मित्रांनो, तिसरी गाडी आपल्या इथे दोन हजार सोळाची मोठी पिकअप आहे गाडी. ती पण गाडी बघू शकता, ती पण नॉन ॲक्सिडेंटल राहणार आहे, फुल कंडिशनमध्ये. गाडीची किंमत सांगते फक्त आपण सहा लाख तीस हजार रुपये. आणि त्यात पण तुम्ही आलं इथं सांगा यूट्यूबवरनं आलो श्री गणेश मोटर्सच्या, तुम्हाला जागेवर दहा हजार दहा हजार रुपयाचा डिस्काउंट भेटून जाईल गाडीला. त्याला पण एम एच बेचाळीसचं पासिंग आहे मित्रांनो, बारामतीतलं. बॉडी पण बांधलेली राहणार आहे. गाडीची किंमत आहे फक्त सहा लाख तीस हजार रुपये. पूर्ण महाराष्ट्र लोन अवेलेबल आहे. बाकी तुम्हाला गाडी आवडली असेल तर स्क्रीनवर नंबर देतो आहे, त्यावर संपर्क करावा आहे.
तर मित्रांनो, दुसरी गाडी आपल्या इथे दोन हजार तेवीसची बडा दोस्त गाडी बघू शकता मित्रांनो. ग्रे कलरमध्ये, एम एच बाराचं पासिंग आहे मित्रांनो त्याला. गाडी फुल कंडिशनमध्ये, बॉडी पण बांधलेली बघू शकता तुम्ही व्हिडिओ व्हिडिओमध्ये. बाकी तुम्हाला गाडी आवडली असेल ती दोन हजार तेवीसची गाडी आठ लाख साठ हजार रुपये किंमत सांगतोय. गाडी सात लाखपर्यंत लोन होऊन जाईल मित्रांनो. गाडी बघू शकता तुम्ही फुल कंडिशनमध्ये. बाकी तुम्हाला गाडी आवडली असेल तर स्क्रीनवर नंबर देतोय, त्यावर संपर्क करावा. आणि तुम्हाला आता इंटरल दाखवतो मित्रांनो मी आता. आतनं बघू शकतो मित्रांनो, कडक राहणारी गाडी. बाकी मित्रांनो, तुम्हाला गाडी आवडली असेल तर स्क्रीनवर नंबर देतोय, त्यावर संपर्क करा आणि श्री गणेश मोटर्सला लवकर व्हिजिट करा. तर दुसरी पिकअप आहे मित्रांनो आपली इथे दोन हजार बावीसची पिकअप आहे. वन पॉईंट थ्री राहणार आहे, extra strong Bolero pickup F B, M H बाराचं पासिंग आहे मित्रांनो पुण्यातलं आपलं. बाकी तुम्ही गाडी बघू शकता, बॉडी पण बांधलेली राहणार आहे. आपण दोन हजार बावीसची गाडी आपण सी किंमत सांगतोय फक्त आठ लाख नव्वद हजार रुपये, ते पण कमी जास्त करू ऑफिसला आल्यावर तुम्ही. बाकी तुम्हाला गाडी आवडली असेल तर नक्की आपल्या ऑफिसला व्हिजिट करा. पुणे हडपसर शिवारवाडी आपला पत्ता राहणार आहे श्री गणेश मोटर्सचा. आपण लवकर व्हिजिट करा. बाकी तुम्ही टायरची कंडिशन बघून घ्या, चारही टायर बटन राहणार आहे. गाडी नॉन ॲक्सिडेंट राहणार आहे, कमीत कमी वापरलेली. बाकी तुम्हाला गाडीचा आत इंटर दाखवतो मित्रांनो. आतनं बघू शकता, फुल अँड टाईट कडक राहणार आहे गाडी. पॉवर स्टेअरिंग पण भेटून जाईल मित्रांनो तुम्हाला. बाकी दुसरी गाडी मित्रांनो दोन हजार बावीसची, ती पण गाडी बघू शकता तुम्ही, बॉडी पण बांधलेली राहणार आहे गाडीला. गाडीची प्राईस सांगतोय फक्त आपण आठ लाख नव्वद हजार रुपये आणि ते पण कमी जास्त करून देऊ. गाडीला एम एच वीसचं पासिंग आहे मित्रांनो, की त्याचे पण गाडीचे चार टायर बटन राहणार आहे. गाडी बघू शकता तुम्ही फुल कंडिशनमध्ये, बॉडी पण बांधलेली राहणार आहे. एम एच वीसचं पासिंग आहे गाडीला. दोन हजार बावीसची गाडी, गाडी फुल कंडिशनमध्ये, नॉन एक्स नॉन ॲक्सिडेंटल राहणार आहे गाडी. बाकी तुम्हाला गाडी आवडली असेल तर नक्की आपल्या ऑफिसला व्हिजिट करा. पुणे हडपसर शिवारवाडी आपला पत्ता राहणार आहे, आपण लवकर व्हिजिट करा. बाकी दुसरी पिकअप आहे मित्रांनो, दोन हजार तेराची बारकी पिकअप आहे, मॅक्सी ट्रक. गाडी बघू शकता तुम्ही फुल कंडिशनमध्ये, एम एच त्रेचाळीसचं पासिंग आहे मित्रांनो त्याला. दोन हजार तेराची गाडी, मिनी पिकअप, बॉडी पण बांधली राहणार आहे गाडीला. आपण प्राईस सांगतोय फक्त आणि फक्त तीन लाख नव्वद हजार रुपये आणि त्यात पण कमी जास्त करून देऊ. स्क्रीन ऑफिसला आल्यावर तुम्ही सांगा यूट्यूब चॅनलवरून आले, तुम्हाला जागेवर दहा हजार रुपयाचा डिस्काउंट भेटून जाईल. बाकी तुम्हाला गाडी आवडली असेल तर नक्की आपल्या ऑफिसला व्हिजिट करा. तुम्हाला त्यातली कुठली गाडी पसंत पडली असेल तर स्क्रीनवर नंबर देतो आहे, त्यावर संपर्क करावा.